तर मुख्यमंत्री Eknath Shinde हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिंदे साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रावर. माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय.
जी, आपण काय निर्देश दिले आहेत पोलिसांना?
नाही, सर्वप्रथम तर टीम इंडियाचं मी मनापासून मुंबईमध्ये स्वागत करतो.
जी.
जल्लोषात त्यांचं स्वागत होतंय आणि बाजूच्या महासागराच्या बाजूला जनसागर उसळलाय, त्यामुळे एक चाहत्यांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे आणि कुणाची गैरसोय होऊ नये, आपल्या टीम इंडियाची गैरसोय होऊ नये आणि चाहत्यांची गैरसोय होऊ नये यासाठी मी पोलीस आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत की काळजी घ्यावी म्हणून आणि कुणाची गैरसोय होणार नाही यासाठी नियोजन करावं.
जी. जी. जी, अगदी.
पुन्हा एकदा मी टीम इंडियाचं मनापासून अभिनंदन करतो. कॅप्टन रोहित शर्माचं अभिनंदन. एक अतिशय रोमांचक असा जो कॅच पकडला त्या सूर्यकुमार यादव आणि अख्ख्या टीमचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
जी. जी. जी जी अगदीच. आपण स्वतः स्वागतासाठी जाणार आहात, आपल्या काय भावना आहेत? जी, धन्यवाद. Eknath Shinde यांनी आपल्यासोबत संवाद साधला. गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी त्यांनी पोलीस आयुक्तांना देखील फोन केला होता आणि सर्व निर्देश त्यांनी दिलेले आहेत. कोणत्याही प्रकारे कोणत्याही चुकीचं गोष्टी घडू नये यासाठी नियोजन करण्यात यावं व्यवस्थित, यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सर्व निर्देश दिलेले आहेत. त्यासोबतच त्यांनी संपूर्ण भारतीय संघाचं कौतुक देखील केलेलं आहे.